महर्षी वाल्मिकाच्या आश्रमावर मारुतीराय आमंत्रित केले. महर्षी वाल्मिक आद्य कवी होते, आद्य कवी. कवी वाल्मिका सारिखा मान्य आईसा, अत्यंत फार मोठा कवी वाल्मिक. आणि या महर्षी वाल्मिकांनी मारुतीरायाला आमंत्रित केलं. आश्रम होता महर्षींकडे, मोठे होते महर्षी, फार मोठी व्यक्ती महर्षी. मारुतीरायांना पत्र पाठवलं, मारुतीरायांना आमंत्रित केलं, आदराचं स्थान दिलं, मारुतीरायाचा सन्मान केला. त्या शाल जमत नव्हती, त्याने कधी नारळाला हात लावला नाही मारुतीरायानं. म्हणजे हे अशा सत्कारातले झाडाचे तोडून फोडून पाणी पिलं असेल, पण सत्कारातलं नारळ घेतलं नाही, शाल नाही, आणि कागदातलं तर काहीच नाही. त्या बॉल स्वप्न सुद्धा पडलं नाही. अर्थ जयाच्या स्वप्नी माते व्याभिचाराचे कोडे. हो, स्वप्नात जर पैसा आला तर आयुष्य संसार केले इतकं पाप. या तत्वावर आरूढ असणारे मारुतीराय. विठाला विठाला. एक जण म्हणला मी बी लग्न नाही केलं, मग मी नाही का मारुतीरायाच्या यादीत? नाही त्या
सुटली द्रव्य लोभ माया,
त्या सुटली
नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया,
नाही त्या सुटली द्रव्य लोभ माया,
भस्मदंत छाया तरुवरासे,
छाया तरुवरासी,
मारुतीराय मारुतीरायच, खिसाच नाही, शर्टत नाही त्या अर्थी खिसात नाही ना, आश्रम नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. बोलिलं सन्मान बी काय कोटोळे दादा. दरबाची चटई टाकली. वाल्मिकाच्या आश्रमावर कमी असेल का? या आम्ही महाराष्ट्रात फिरू फिरू इतकुले उंदरा एवढाले महाराष्ट्र, आमच्या बिल्डिंगी अशा झाल्या तर आभाळाला बोकाड पडत. शब्द जरा कठीण गेला नाही का? आभाळाला छिद्र. मला ते असं सोनाराच्या हातोड्यांना नाही हाना वाटत. हा, असा हातोडा पाहिजे. विठाला विठाला. सोनाराचा हातोडा नथीचा दांडा चमटायसाठी नाही. हे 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 नीट, हे पासाच्या घनानं नीट होईन तर सोनाराच्या मुचकुनीन का नीट होते? त्याच्यामुळे नाही. मारुतीराय मारुतीराय. दरबाची चटई टाकली, बसले त्याच्यावर. महर्षी, काय काम आहे? महर्षी आतमध्ये गेले आणि एका पवित्र केशरी वस्त्रात बांधलेला एक ग्रंथ मारुतीरायाच्या मांडीवर दिला. त्या ग्रंथाचं नाव रामायण. मांडीवर दिला, मांडीवर. मारुतीरायानं त्या ग्रंथाची दोरी सोडली, ग्रंथ उघडला. त्या ग्रंथाचं वस्त्र सोडल्याबरोबर त्या ग्रंथात मूर्तिमंत मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र दिसत होते. मला वाटते रामायणच चालू आहे का भागवत कथा? आदरणीय आमचे निरंजन भाई शिंदे, आवाजातला राजा माणूस, फार तंतोतंत आवाज आहे त्यांचा, फार गोड आवाज.
निरंजन
माझी जुनी ओळख आहे त्यांची. आता भेटी कमी होत्या, आता तो भाग सोडून द्या, पण तज्ज्ञ व्यक्ती, आवाजातला गोड राजा, त्यांनाही धन्यवाद. मूर्तिमंत मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र वाङ्मयीन रूपामध्ये त्याच्यात दिसले. श्रीमद भागवत हे गोपालकृष्णाची विटेवरच्या मालकाची वाङ्मयीन मूर्ती आणि रामायण हे मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांची वाङ्मयीन मूर्ती. प्रत्यक्ष रामप्रभू दिसले. हृदयाशी लावलं ग्रंथ, ग्रंथ पानामाग पान, पानामाग पान वाचित होते. काही काही ओया वाचत असताना मारुतीरायाचं अंतःकरण असं डबडबलं. वा, पुनश्च ग्रंथ बांधला, पुन्हा एकदा हृदयाला लावला. मारुतीराय उभे राहिले, खांद्यावर ग्रंथ घेतला, खांद्यावरचा डोक्यावर घेतला आणि मारुतीराय 10-5 मिनिटं महर्षी वाल्मिकांच्या आश्रमात नाचू लागले ग्रंथ डोक्यावर घेऊन. त्या अर्थी आनंद किती झाला असेल बुवा, काय आनंद झाला असेल, किती आनंद. नाचू लागले मारुतीराय. काय वानू आता न पुरे वानिया, नाचत होते मारुतीराय, नाचत होते. महाराज महर्षींच्या लक्षात आलं, आपण लिहिलेला ग्रंथ मारुतीरायाला आवडलाय. महर्षी वाल्मिकाचं अंतःकरण कदंबा नाचत होतं, अंतःकरण नाचत होतं. ग्रंथ स्वाधीन केला. वा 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 वा. महाराज वाल्मिक काय सामान्य होते का? प्रकाशन करायला कोण्या गायल्या गुंग्याला थोडंच बोलिले, मारुतीरायला बोलिलं ग्रंथ. राहू द्या दादा, राहू द्या, काय पाठाड मोडत नाही. हे बॉईल जनला क्रिया की म्हणून बसावं लागतो, लाज वाटती. आता याच्यातला गॅप कशान भरवतो काय माहित, याची तर कमीच नाही. पण माणसानं मोकळं सांगितलं पाहिजे. आमची ते एक म्हातारी गावरान तू पण चपात्या खाची. लोक म्हणले जीजी काय खाल्लं, कुटके तिन्ही म्हशी मेल्या सकाळच्या. हो, मग आपल्याकडे कमीच नाही तर काऊन कुथायचं? आपला हाऊत भरला तरी मला एक भडवा म्हणला, हाऊत भरला म्हणजे किती कोटी आहेत? मी म्हणलं हरामखोरा, हाऊत भरला याचा अर्थ असा आहे तुझ्यासारख्या नालायकाच्या पाया पडायची गरज नाही, इतके येतो. हो, तुझ्यासारख्या पांचाटाचे पाया पडायची गरज नाही, इतके. हाऊत भरला म्हणजे 10 कोटी थोडीच आहेत, मी उगा फॉर्म भरीन ना.
हा, आणि पंढरपुरातला मालक येडा आहे का मला तसं करायला लावायला? विठाला विठाला विठाला. ज्याच्याकडे तितके असतील ते ना भरा बाबा, आपल्याला काय ताण आहे, पण आपल्याला नाही, आपल्यापाशी नाही. पप्याची माय, पोरं, आई आणि मी व्यवस्थित जगावं इतकेच येतं. मी त्यालाच हाऊत भरला म्हणतो. मानावे ते म्हणी. मी आपलं शेंगदाण्याला काजू म्हणून खातो, हो, उमरालाच अंजीर म्हणून खायचं, कशाला ताण घ्यायचा, हेच आपले अंजीर आहेत असं. हो, एखादा म्हणे हौद म्हणजे किती, मी यालाच हौद म्हणतो. सोमळ्या विडाला विठाला विठाला. हा प्रकाशन वा. महर्षी वाल्मिकांनी प्रकाशन करण्यासाठी मारुतीरायाला बोलिलं. कोणाला नाही बोलवायचं. आपण जर एखाद्या संतावर लिहिलं असेल, देवावर लिहिलं असेल, परिसरात एखादं तीर्थ असेल कोटुळे बाबा त्याच्यावर लिहिलं असेल, तर ह्या पुस्तकाचं प्रकाशन करायला किमान दात पडल्यावर जरी त्यानं माळ घातली तरी त्याच्या हातानं करा. पण त्यानं दात पडल्यावर बी माळ नाही घातली आणि त्याच्या हातानं जर प्रकाशन केलं तर पुस्तक बंद जळण आणि ज्यानं लिहिलंय तो बी जळण बिना गावऱ्याचाच. आहे का नाही? मर्यादा असते, मर्यादा असते. कोणी कोणाला बोलावं याच्यासाठी मर्यादा असते, कोणाला नाही. एखाद्याकडे याचा पाचोळा लय मोठा झाला म्हणजे त्याला बलित असते. कुठलंही क्षेत्र कुठं हाताळायचं नाही, त्याचं तत्व असलं पाहिजे, तत्व असलं पाहिजे. हो, वा छान आहे. मारुतीरायाने सांगितलं येऊ. हो, मग मारुतीरायाला का गाडीचा संबंध होता, का ॲटो रिक्षाचा संबंध होता, का रेल्वे स्टेशन विचारायचं होतं, का विमानतळ विचारायचं होतं, का सायकल, का मोटरसायकल, का मला नेऊन घालता बैलगाडीत? काहीच नाही. उड्डाण केलं की टरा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  तंदिशी पठ्ठ्या. निघता निघता मारुतीरायाच्या मुखारविंदातून एक अरुणबा शब्द पडला, महर्षी एक बोलू जी, जसा तुम्ही ही ग्रंथ संपदा तुमच्याकडे आहे ना, तशीच माझ्याकडे पण आहे. महर्षी वाल्मिकांनी सांगितलं, मारुतीराय फार दिवसापासून केलं पण कोणाला दाखवावा हे सुचत नव्हतं. आत्ता लक्षात आलं की तुम्हाला दाखवा म्हणून मागच्या आठवड्यात तुम्हाला आमंत्रित केलं ना आज दाखल. मारुतीराय म्हणले तीच परिस्थिती माझी आहे, मी पण फार दिवसापासून ग्रंथ केलाय पण कोणाला दाखवा कळत नाही. आज लक्षात आलं की दाखवण्याची योग्यता तुमच्यात आहे, तुम्हाला दाखवा. बघता का? लगेच खांद्यावर लगेच खांद्यावर, लगेच खांद्यावर घेतलं आणि एका समुद्राच्या जवळ बोलिलं. त्या समुद्राला शिराचा सागर म्हणतात. तिथं शेष शयन, भगवान शेषाच्या पलंगावर तिथं निद्रा करतात आणि तिथं आणलं. समुद्राचा तीर होता, 7 समुद्र, प्रियव्रताच्या रथाच्या चाकानं झालेले 7 समुद्र, त्याच्यापैकी एक. शेपटी अशी आदळल्याबरोबर समुद्रातलं पाणी उडालं. आधी अशी हलिल्याबरोबर तिथल्या वेली सरकल्या, सुंदरशा वेली होत्या. पाणी शेपटी आदळल्याबरोबर पाणी उडालं आणि त्या शिळा धुवून निघल्या. शिळा 2 रंगाच्या, एक शालीमार आणि एक पांढरी, 2 शिळा, दोन शिळा होत्या. तो 2 शिळावर रामायण लिहिलं, पेन नाही, नखानं, नखानं रामायण लिहिलं, नखानं कोरून कोरून लिहिलं. आज आपण शिला कोण कोरतो का नाही? एखाद्या वास्तूचं अनावरण असेल मोठ्या लोकांच्या हातानं तर त्याचं ते नाव असतं कोरलेलं, हे ते, तशी ती फरची त्या शालिमार शिळा कोरलेल्या आणि स्फटिकाच्या शिळा कोरलेल्या. एक एक शिपटीनं धरून मारुतीराय शिळा महर्षींच्या पुढे टेकत होते आणि वाल्मिकांनी त्याच्यातली एक एक ओळी वाचित असताना शरीरातलं पाणी संपत होतं. इतके वाल्मिक रडत होते, एवढे रडायचे वाल्मिक, इतके रडायचे, इतके रडायचे. पूर्ण वाचन झालं. महर्षी वाल्मिकांच्या 10-15 शंका होत्या, त्याच्यातले एक दोन सांगतो. काळ्या पाषाणावर रामायणाच्या काही ओळ्या लिहिल्या आणि काही ओळ्या पांढऱ्या पाषाणावर लिहिल्या. एक शंका, काळ्या पाषाणावर जितक्या ओळ्या लिहिल्या तितक्या राक्षसांचं वर्णन होतं आणि पांढऱ्या पाषाणावर जितक्या ओळ्या लिहिल्या तितक्या मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र आई साहेबांचं वर्णन होतं. पहिली शंका दूर. 14तली दुसरी एक सांगतो. सगळ्या गोळ्या एकखट्या दिल्यानं डॉक्टर रिॲक्शन येत असतो, म्हणून डॉक्टरनं लिहून दिलं पाहिजे ही 3 दिवसाला पुन्हा या, असं लिहिलं पाहिजे डॉक्टरनं. तसं जर नाही लिहिलं आणि एकखट्यात दिलं तर दवाखाना इकावा लागतो. त्याच्यामुळं लिहून, त्याच्यामुळं मी पण दोनच सांगतो, बाकीच्या गोळ्या पुन्हा देतो. मी पण इकडचा डॉक्टरच आहे ना. तर दुसरी शंका आहे, काही काही ठिकाणी लाल टिपके होते कुठून आणला असन रंग? होळी कोरता कोरता नखाला दाबायचं आणि स्वतःचा अशुद्ध म्हणजे रक्त तिथं टिपका, प्रेमाचं प्रतीक होतं. आईसाहेबाचं प्रेम, लक्ष्मणाचं रामप्रभूवर प्रेम, भरताचं रामप्रभूवर प्रेम, शत्रुघ्नाचं रामप्रभूवर प्रेम, अयोध्येतल्या लोकांचं रामप्रभूवर प्रेम, वानरायचं रामप्रभूवर प्रेम, अशा जिथोय असत्याल त्याचा अनुस्वार, त्याचा टिंब, त्याचा कॉमा ते त्यानं देत होते खेत्री सर. रक्ताचं प्रेमाचं प्रतीक होतं. महर्षीने विचार केला, काय बुद्धिमतान वरिष्ठ मारुतीराय, संदीपान गुरुजी बुद्धिमतान वरिष्ठ, काय डोकं लावा मारुतीरायाच्या बुद्धीला. योग असा आला, रामायण वाचिल्याच्या नंतर जितका आनंद महर्षीला झालता तितका आनंद त्याचा नदीला गेला. का? त्याला माहीत होतं मारुतीरायाचं रामायण वाचिल्यावर आपलं रामायण जगातलं कोणीच वाचित नाही. त्या अर्थी मारुतीरायाचं रामायण किती श्रेष्ठ असेल, काय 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 वय असतील त्या. ते का तुमच्या आमच्यासारखं थोडंच असतंय. बेल वाया गेले ग बाय बाय, तिकडंच घसरून मेले असं लिहिलं असेल का ते? पंढरी जाऊन प्रेमानं नाव झाला पंढरी संताचा मेळ, वाजे मृदंग टाळण वरी ढगाला लागली, असं लिहिलं असेल का ते? असं तर टरकाईनं लिहिले काय काय ना. पण निळोबारायाच्या नंतर वारकरी संप्रदायानं कोणाचं स्वीकारलं नाही. दर्जेदार दर्जेदार असं तर कोणी लिहिते. मी इतकं लिहिलं, तू लिही आणि पप्याच्या माईल वाचून दाखव, हो ती तुला मानती का पाय. हा महाराज, अक्षराची कृपा होण्यासाठी त्याच्यासाठी फार मोठी शक्ती लागते, उगी होत नसती, उगी होत नसती. साधं शपक पुरावा सुद्धा सहन करीत नाही, इतकी फड परंपरेतली निष्ठा आहे. शपक पुरावा अभंग जरी असेल शपक तर नाही म्हणजे नाहीच. याच्या पलीकडे सांगू का, महाराष्ट्रात कितीतरी देवतेचे उत्सव होत असतील, त्या देवालाही मानित नाहीत, ते ठराविक देवालाच मानणार. त्याला म्हणायचं फडातली निष्ठावंत लोक. आणि त्यांच्यामुळं संप्रदाय जिवंत आहे, या मधल्या गायल्या गुंग्यामुळं नाही. हे तर काय आज केलं आणि उद्या गुंबलत गेलं, ह्याच्यावर काय नसतंय. अहो 300-300 वर्षापासून त्यांच्या परंपरा चालत आल्यात, त्या लोकांमुळं संप्रदाय जिवंत आहे. हे काल परवा आमच्यासारख्या टपराच्या गाडीत बसणाऱ्या म्हणून नाही. विठाला विठाला विठाला.
वाल्मिकाचा चेहरा पडला. आता महर्षींकडे आश्रम होता आणि मारुतीरायाकडे आश्रम नाही, काय सेवा करते? तरी मारुतीराय म्हणले तुम्हाला काय देऊ, आणि त्याच्याकडे काहीच नाही, आणि काय देऊ काय देऊ म्हटल्याच्या नंतर महर्षी वाल्मिकाच्या लक्षात आलं आपलं साधलं गडे, आता आता संधी जाऊ द्यायची नाही. लगेच तोंड फिरिलं. तात्या बाबा हात जोडे मारुतीरायाला विचारलं देताल का? मारुतीरायानं समुद्रात हात खुपशिला आणि पाणी अंगावून फिरिलं. माझ्या अयोध्येतल्या मालकाचं चरित्र लिहिणारे तुम्ही आहेत, देह समर्पित करतो तुम्हाला, अख्खा बंधा देह देऊन टाकतो, काय मागताल? नाही म्हणले, जितकं मागतो तितकं द्या. काय पाहिजे? मी तुमच्या हाताने प्रकाशित केलेलं रामायण, मी तुम्हाला दाखवलेला ग्रंथ चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लोकांनी वाचवावा. काय वानू आता नपुरे वानिया, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लोकांनी वाचावा अशी माझी इच्छा आहे, देताल का? होकार दिला, संकल्प सुटला आणि मारुतीरायांनी महर्षी वाल्मिकाकडे पाठ केली आणि समुद्राकडे तोंड केलं. देवाला विचारलं, देवा काय मी तुझं आगळं वेगळं लिहिलं का रे काही? काय श्रद्धेनं तुझं चरित्र लिहिलं रे देवा? काय माझ्या लिहिण्यात काही खोटं असेल का रे परमेश्वरा? असू दे देवा, असू दे. एका निष्ठावंत भक्तांनी केलेलं चरित्र चंद्रसूर्य तोपर्यंत वाचावा, जाऊ दे माझ्यासारख्या संन्याशाचं नाही वाचू दे. आणि समुद्राला आज विनंती केली, दोनदा विनंती केली ती. एकदा लंकेत जाण्यासाठी माझ्या मालकाला रस्ता दे म्हणून समुद्राला विनंती केली, ऐकलं नाही समुद्र. पण समुद्री तारीले पाषाण हे महिमान नामाचे. त्या दिवशी मारुतीरायाचा दर्जा लक्षात आला समुद्राच्या. मारुतीराय फार मोठी आगळी वेगळी व्यक्ती. मारुतीरायानं समुद्राकडे पाहिल्याबरोबर समुद्र नमस्कार करीत होता. आज मारुतीरायाने नमस्कार केला. अपांपती, हे अपांपती, आप म्हणजे पाणी, पती म्हणजे मालक, सगळ्या पाण्याचा मालक समुद्र आहे, समुद्र आहे. गोड्या पाण्याचा साठा आपल्याकडे खूप झाला असेल माऊली दादा, पण समुद्राशिवाय गोड पाणी वरून पडत नाही, त्याच्या कृपेनच इतकी शक्ती सागरात आहे. आणि त्या अपांपतीला नमस्कार केला. अपांपती, हे सिंधू, हे सागरा, याच्या अगोदर टाकलेल्या शिळा आदर म्हणून डोक्यावर घेतल्यास, समुद्रातल्या सेतू बांधल्याला आदर म्हणून डोक्यात घेतल्या, डोक्यावर घेतल्यास. आता एकच विनंती करतो, ह्या शिळा जर तू डोक्यावर घेतल्या तर ज्याला वचन दिलंय त्याचं रामायण कोणी वाचिणार नाही, म्हणून तुला विनंती करतो ह्या सगळ्या पोटात घेऊन टाक. आणि रामायण ज्या ज्या जितक्या शिळेवर रामायण लिहिलं कोटोळे महाराज तितक्या सागरानं पोटात घालून घेतल्या. सामान्य ताकद आहे का हो? सामान्य ताकद आहे का? गिरगावकर म्हातारा झाला की कीर्तनकार कोण वाटतं त्याला? स्वतःच पोरग. कोण वाटतं बापू? स्वतःच पोरग वाटतंय. एखादी परंपरा कोणाकडे द्यावं वाटती? स्वतःच्या पोराकडे. राजकीय क्षेत्रात माणूस गाजला असेल तर भविष्यात त्याच्या पुढची गादी कोण चालवा वाटती? त्याच्या त्याच्या रक्ताच्या नात्यातल्यानं. सामान्य ताकद आहे का हो? महाराज मारुतीरायनं एवढा ग्रंथ केला, समोरच्याचा मोठेपणा सांभाळण्यासाठी स्वतःच संपत्ती समुद्रात टाकून दिली.